खारे खर्जुने येथील बिबट्या जेरबंद, मात्र ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण. खारे खर्जुने गावात तणाव. खारे खर्जुने येथील बिबट्या काल संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जेरबंद झाल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान गावकऱ्यांनी आणि सरपंचांनी हा तोच नरभक्षक बिबट्या आहे का, तो आम्हाला पाहू द्या अशी विनंती फॉरेस्ट अधिकाऱ्यांना केली. मात्र फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी मनाई केली. त्यामुळे गावकऱ्यांनी संशय व्यक्त केलाय की हा तोच बिबट्या आहे का, का मग अजून दुसरा कोणता बिबट्या धरून तोच बिबट्या पकडला असं दाखवलं जातंय, असा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे खारे खर्जुने गावात पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झालं असून गावकऱ्यांनी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पाहुयात फॉरेस्ट अधिकारी आणि गावकऱ्यांमध्ये झालेली हमरी तुमरी.
गावच्या पोरं तिथं सुटल्या
नाही, आता आहे ना, यांची गाडी जाऊन देऊ नका गावाच्या बाहेर.
नाही नाही नाही
काय ते एक दिवस एक दिवस साहेब येऊन तरी ना ही गाडी जाऊन देऊ नका. या माणसं आपल्या ही गाडी जाऊन देऊ नका.
नाही, नाही, यांना सुट्टी नाही यांना. नाही, तो- जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत त्यांना सुट्टी नाही आता.
यांना जेवण खावणं करून आपण बस- मस्त बसून ठेवा यांना.
काय व्हायला पाहिजे?
अरे मारला असं गावकऱ्यां गावकरी
केस झाली असती.
म्हणजे इथं ते आमचं लहान लेकरू गेलं, त्याचं काहीच नाही. पण तुम्हाला बिबट्याचं इतकं मोठं झालं आणि हे सगळं गाव येडं केलं तुम्ही ना.
बिबट्याची काळजी यांना.
बिबट्याची काळजी नाही, हे गाव सगळं.
अहो, तुमचे लोक बाराला घरी जातात, आम्ही पाठ चार पाच वेळ होतो का तुमच्या संग सात आठ जण? काय पिंट्या कुठे गेला?
तुम्हाला याच्यातला एकही माणूस जबाबदार नाही
पिंट्या? पुढे, पुढे. भावड्या इथे, पुढे पुढे होतो आपण.
हे गाड्या बसून हे राहत्यात.
हा?
आम्ही ते शेपुटी शेपुटी करून तिथे बसून राहिलो.
आता काल रात्री पळाला तो बिबट्या इकडून वरतून. या म्हणून नाही ना, तुम्ही एक काम करा, पुढे थांबा. हे गाड्याने बसले, आम्ही टू व्हीलर वर, म्हणजे आम्ही येड्यात का तिथं रातभर थांबा तुमच्या.
आणि येणेच ना.